दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. मराठा आरक्षणासंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबई येथे आज मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांना मराठा आरक्षणाचा अध्यादेश दिला. मुख्यमंत्र्यांच्या या निर्णयाचे राज्यभरात स्वागत करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर धुळे शहरात देखील शिवसेना जिल्हाप्रमुख सतीश महाले यांच्या नेतृत्वात धुळे मनपा इमारतीसमोर फटाक्यांची आतिषबाजी करून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. दरम्यान आज धर्मवीर आनंद दिघे यांची जयंती असल्याने त्यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. मराठा आरक्षणासंदर्भात गेल्या अनेक दिवसापासून आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात आंदोलन सुरू होते. यावर सुयोग्य असा निर्णय घेऊन कुठल्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा आरक्षणाचा अध्यादेश जरांगे पाटलांच्या हातात स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबई येथे आज दिलाय. यानिमित्त जिल्हा प्रमुख सतीश महालेंच्या नेतृत्वात धुळे जिल्हा शिवसेनेमार्फत आनंद उत्सव साजरा करण्यात आला.
अत्यंत लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचलेले आमच्या सर्वांचे प्रेरणास्थान, आमचे नेते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी आज धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांच्या जयंतीच्याच दिवशी मराठा समाजाच्या जरांगे पाटलांच्या माध्यमातून ज्या मागण्या होत्या की 54 लाख नोंदी ज्या सापडल्या, त्या 54 लाख नोंदी सापडलेल्या लोकांना, कुणबीच्या नोंदी सापडलेल्या आहेत, त्यांना आरक्षण मिळावं. त्या 54 लाख नोंदी ज्यांच्या सापडलेल्या आहेत, त्यांच्या नोंदी सापडल्या त्यांच्या परिवारांना सुद्धा, त्या कुटुंबियांना सुद्धा या ठिकाणी प्रमाणपत्र मिळावं आणि त्यांचे जे सगळे सोयरे आहेत त्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा प्रमाणपत्र त्या ठिकाणी ओबीसीचा मिळावं. हे जरांगे पाटलांच्या तिघही मागण्या ओबीसी आरक्षणाला धक्का न लागू देता अत्यंत चांगल्या पद्धतीने हे प्रकरण एकनाथजी शिंदे साहेबांनी हाताळून आत्ताच वाशी येथे मराठा समाजाचा मोर्चा पोहोचलेला असताना स्वतः शिंदे साहेब आज धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांच्या जयंतीच्या दिवशी त्या ठिकाणी वाशीला पोहोचून त्यांनी जरांगे पाटलांच्या हातात राजपत्र स्वतः त्यांच्या हाताने सुपूर्द केलेलं आहे.
नागेंद्र मोरे, दक्ष न्यूज, धुळे.